खूप मला प्रोत्साहन असतो, कारण का मी जेव्हा कार्य करत असते ग्रामीण भागामध्ये, तेव्हा ते माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला उत्तेजित करत असतात आणि त्यांच्या त्या उत्तेजनाने खरंच मला कार्यक्रम करण्यास किंवा महिला सक्षम करण्यास खूप प्रोत्साहन मिळतो. आणि मी माझ्या ग्रामीण भागातील प्रत्येक महिला सक्षम कशी होईल आणि ती पुढे कशी जाईल या दृष्टीने अधिक प्रयत्न करत असते. आणि हा पुरस्कार जो मला मिळाला तो एक करडे भाऊंच्या प्रयत्नानेच, कारण का त्यांना समजलं का माझ्या मुरबाड तालुक्यातून एक महिला खूप चांगल्या प्रकारचं काम करते. आणि साहेब, खरं सांगायचं झालं तर मी राजकारणापेक्षा समाजकारणात जास्ती पडले, कारण का मला राजकारणाचं इतकं हे नव्हतं. मी पहिल्यांदा सरपंच झाली तेव्हा मला राजकारण हे नको होतं, पण जेव्हा मी राजकारण करता करता मी समाजकारण करायला लागली तेव्हा मला अधिक आवड तयार झाली का खरंच मी महिलांसाठी, माझ्या ग्रामीण भागातील प्रत्येक ग्रामस्थासाठी खूप काही चांगल्या प्रकारचं काम करू शकते. आणि त्यांचा जो मला प्रोत्साहन मिळतो ग्रामस्थांचाही, तर खरंच मला प्रत्येक कार्य करताना असं वाटतं की मी अजूनही माझ्या ग्रामीण भागातील प्रत्येक ग्रामस्थ व महिला खूप खूप पुढे नेऊ शकते आणि माझा गाव मी खूप सुसज्ज आणि आरोग्यदायी चांगल्या प्रकारचं करण्याचा प्रयत्न करते. आणि मला ह्यासाठी माझ्या मुरबाड तालुक्याचे विद्यमान आमदार कथोरे साहेब यांचा माझ्या मागे खूप आशीर्वाद व पाठिंबा असतो आणि प्रत्येक कार्यक्रमाला तेही मला चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन देत असतात का तू कर, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्यांच्या त्या प्रोत्साहनाने मी खूप पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. एवढे बोलून मी दोन माझे शब्द संपवते.